नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता आम्ही निघालो आहे वाडा उचाट, जे भिवंडीच्या इकडे एक गाव आहे, तिथून पुढे अजून कोयना म्हणून एक गाव आहे, तर त्या गावात निघालो आहे. साळुंखे लोकांचं गाव आहे. तिथले जे लोक आहेत त्यांचं आडनाव साळुंखे आहे. तर मावशीच्या मुलीची वास्तुशांती आहे, तिने तिकडे नवीन घर बांधलं आहे, तर त्याची आज वास्तुशांती आहे. त्या वास्तुशांतीसाठी आम्ही निघालो आहे. मी आहे, मिस्टर आहेत, मावशी आहे आणि आई आहे. आम्ही चौघंजणं निघालो आहे. तर आम्ही या गावी पहिल्यांदाच निघालो होतो, त्याच्यामुळे रस्ता माहीत नव्हता. तर आम्ही गुगल आंटीला विचारलं. गुगल आंटीने असा खतरनाक रस्ता आम्हाला दाखवला की हा जवळजवळ 20 किलोमीटर रस्ता हा कंप्लीट असाच होता. दोन्ही साईडला पाईपलाईन आणि मधून रस्ता, जास्त गाड्याही येत नव्हत्या. फार भीती वाटत होती. त्यानंतर मग तो 20 किलोमीटरचा रस्ता पार केल्यानंतर हा पुढचा रस्ता, हाही बघा कसा आहे, एकदम शांत, दोन्ही साईडला झाडं आणि मधून रस्ता निघाला आहे आणि मस्त एकदम खूप छान गावच्यासारखं फील झालं एकदम. म्हणजे गावी आपण कोकणात गेल्यावर कसं तसं सेम वाटलं इथे पण.
लहान असताना उचाटला आलो होतो मी. म्हातारीच्या मावशीचं गाव आणि सुरेश मामा.
अच्छा, सुरेश मामा म्हणून.
त्या मी आंबे गावी म्हणून गेलो होतो, म्हटलं आंब्याचं इथे नाही आंबे.
<laughs>
तिसरीत का चौथीत होतो. गाव म्हणजे आंबे या मी आलो होतो मी. आणि आंब्याचं झाडच नाही गावात. काय करवंद होती मात्र.
हा, इकडे करवंद बिरवंद असतील ना, बघायला पाहिजे. दुसरे गाव होतं तिथे लिहिलेलं गेलं. गाव मस्त आहे. अच्छा,
Take the next left onto Koyna Road.
पाणी न्यायला लागतं विहिरीवरून. विहीर कुठे दिसली इथं? ओ, कोयना कुसवडे आलं. अच्छा, हाच आहे.
मंदार तिच्या बाबांनी वाडा दिली होता का तरी पण ती बिचारी तिच्याच गावाला आली.
हळूहळू, स्लो स्लो स्लो, थांबा हळू. चला.
तिकडे वाड्याला.
Take the next left, then turn right.
Left, ह्या लेफ्ट. आणि फायनली 2.5 तासाचा प्रवास करून आम्ही मावशीच्या मुलीच्या घरी पोचलो होता.
शांताबाई बुट काय अशी अशी करते.
कुठं आहे?
काय आतमध्ये अशी अशी बुट करते.
तीच आता घरात.
अगं वर दाखव ग. दाखव वर घर. बाई पडली असती आता.
ठीक है.
पाय घसरते. हा दाखव आता इकडचं सगळं.
तो गाइस ये सेकंड रूम है.
घरामध्ये खाली 2 रूम, त्याच्यानंतर किचन, मध्ये मस्त हॉल आणि बाहेर अंगण, त्याच्यानंतर बाहेर वरांडा पण आहे. असं खाली बांधले. आणि मग आता वरती जाऊया आपण. वरती पण काय आहे ते पाहूया पहिले. तर हा जिना आहे वर जाण्यासाठी. मी यूट्यूबवर होतो बाबा. मयूरने चॅनल चालू केला आणि बंद का केला?
कोणतं चॅनल चालू केलं?
मयूरचा आहे ना युट्यूब चॅनल.
अरे माझ्याकडे भारी भारी आहे, तुला पाठवतो. हॉन्टेड हाऊस वगैरे.
कुठं आहे?
हॉन्टेड हाऊस
हे काय आहे दोन?
अच्छा, हा एक रूम आहे. हे असं घर आहे, मस्त एकदम.
संध्याकाळी गारवा होतो.
काय?
संध्याकाळी गारवा होईल.
हो.
अच्छा, कलमी आंबे कोणी लावले? महादूचे आहेत हे?
नाही, दुसरं.
मग तुमचेच आहेत ना? पुढच्या वर्षी आम्हाला आंबे पाहिजेत. हसतोय.
हे काय मागे लावू शकतो.
सुधा वगैरे का नाही आली रे?
अरे तिची मावशीची मुली वगैरे आल्यात ना,
अच्छा,
ठीक आहे.
सगळे पाहुणे आहेत अजून घरी.
काय आहे?
इथे झाडं लावू शकतो. ठीक आहे.
एकदम गाव ना रे, म्हणजे गाव गाव गावाला कोकणात गेलेलं वाटतंय, है ना? हा, इकडं कोण आहे? अच्छा, इकडं बाथरूम आहे. पाणी आहे वरती टाकीत. मग बंद ठेवलाय का कॉक? दे बाय, मला पण भूक लागली.
हे आता आता जेवणार काय?
परी थांब, जास्त वाला दे,
जेवायला नको.
भूक लागले.
जेवणार काय?
ही बघ, इथं झोपली डायरेक्ट घेऊन.
हा, 2 तासच फक्त झोपला. 2-2:30ला झोपलो, 5 वाजता उठलो. मग 5 वाजता उठून पटापट आम्ही पुरणपोळ्यापासून सगळं केलं पटापट. पटापट पटापट.
आता झोप येत असेल. पण आता झोपलात की झोपलात ते आहे.
आता नाही.
पूजा झाली, दुपारी जेवलो, थोडासा आराम केला आणि मग आता घरी जाण्यासाठी निघालो आहे. 5 वाजलेत, घरी जाईपर्यंत 7-7:30 होतील.
कुठे जायचं काय?
पटकन झालती का नवरं.
धन्यवाद.
छान आहे का पद्म पपी गाव पण.
हो.
मैदान आहे सगळं असं.
आई.